कीचकवध पर्व भाग 18. द्रौपदी स्वगतच सांगते, जिचा एक पती युधिष्ठिर असेल त्या बाईच्या नशिबात किती दुःख असेल त्याची कोणाला साधी कल्पनासुद्धा येणार नाही. माझ्या मनस्तापाची कोणाला कल्पना कधीही येणार नाही. याआधी दुःशासनाने माझी विटंबना केली तेव्हासुद्धा हा नामर्द असा संभावितपणा करत होता. अशा माणसाची पत्नी होण्याचं दुःख फक्त त्याच बाईला समजेल जी अशा अपमानजनक परिस्थितीतून गेलेली आहे. मला तो कौरव दासी म्हणाला, पण ह्या मूर्खाला त्याची फिकीरही नव्हती. तो त्याच्या खोट्या नैतिकतेच्या अवडंबरात रमलेला होता. वनात असताना ते सिंधच्या राजाने मला पळवलं तेव्हासुद्धा हा मख्खपणे बसून फालतू मुद्दे शोधत होता. तेव्हासुद्धा भीमच मला वाचवण्यासाठी आला होता आणि आता पुन्हा माझा भीमच माझ्याकरता तयार आहे. याला म्हणतात जीवनसाथी. राजाच्या समक्ष त्या बदमाशाने माझ्या केसाचा बुचडा धरला असताना या भेकडाला त्याच्या द्यूताच्या खेळाची पडली होती. म्हणतो कसा, त्याचा जुगाराचा खेळ माझ्यामुळे बिघडला. तो एका शब्दाने त्या कीचकाला दोष देण्याची हिंमतही दाखवत नव्हता. जरी सगळं सभागृह माझी बाजू घेत होती तरीही हा मात्र गप्पच राहतो. मला नाही कळत असा भिकारडा यमाचा मुलगा कसा असू शकतो. पुढे ती स्वगतच म्हणते की अहो कुंतीच्या मुला, मला असहाय्य समजू नका. त्याबरोबर सुद्धा खरे शूरवीर आहेत जे त्या कीचकाचा काटा काढण्यात मला मदत करणार आहेत. हा हरामखोर मला म्हणतो माझी बायको हो. त्याला माहीत आहे की मी एक विवाहित आहे, तरी असं कसं तो बोलू शकतो? या विराट नगरीला काही नैतिकतेची चाड आहे की नाही? भले तो राजाचा मेहुणा असेल, मत्स्य देशाचा सरसेनापती असेल, म्हणून तो काहीही त्याच्या मर्जीला येईल ते समजू शकतो का? ज्या माणसाला नैतिक मर्यादांचं बंधन समजत नाही त्याला जगण्याचा अधिकारच नाही आहे. जेव्हा माझा नालायक पती मला म्हणतो की त्याचा द्यूताचा डाव बिघडला तेव्हा माझं हृदय फाटलं. मला समजत नाही एखादा माणूस इतका भेकड कसा असू शकतो आणि अशा माणसाला त्याचं गेलेलं राज्य पुन्हा मिळवायचं असतं. ते गेलं कोणामुळे ते विचारा. ते गेलं कारण हा भेकड खेळता येत नसताना द्यूत खेळण्यासाठी गेला आणि तोंडघाशी पडला. मला त्याच्या हरण्याची फिकीरच नाही आहे, पण त्याच्याबरोबर त्याचे चार भाऊ आणि मी असे सगळेच त्यात भरडले गेलेलो आहोत. त्याची चीड मला जास्त आहे. त्यातच पुन्हा पहा, अगं कृष्णा, ते सगळे चारही भाऊ निमूटपणे त्या मूर्खाच्या पाठीशी मख्खपणे उभे राहतात. का?
का तर म्हणे त्यांच्या आईला त्यांनी शब्द दिला आहे की ते सदैव त्याची पाठराखण करणार. काय कमालीची इमानदारी आहे या लोकात. प्रथम मला त्या बाईने ह्या पाचात वाटलं का तर म्हणे तिला वाटलं की ते आणलेल्या भिक्षेबद्दलच बोलतायत. आणि मी सुद्धा कशी खुळी ना, त्या आदेशांचं निमूटपणे पालन आज तागायत करत आहे. ही शब्द पाळण्याची तऱ्हा मला मेलीला अजिबात समजत नाही आहे. त्यात कोणती नैतिकता आली आहे? वचनबद्धता, शब्द पाळणे यांना काही मर्यादेचं बंधन असतं का? काहीही झालं, कसंही झालं तरी ते शब्द पाळणं, वचन राखणं कसं समर्थनीय होतं हेच मला समजत नाही. प्रत्येक तत्वाला मर्यादांचं बंधन असलंच पाहिजे तरच ते योग्य होईल. इथे तसं कोणतंच बंधन नाही आहे. मग मी का ते पाळतीये? ज्याचं आज्ञापालन करायचं त्याची त्या प्रकारची योग्यता आहे का ते सुद्धा पाहायचं असतं. बरं, ते सगळं घालवल्यावर ते पुन्हा मिळवण्यासाठी मात्र त्याला त्याच्या हिंमतवान भावांचीच गरज आहे. किती अपमतलबी आहे हा माणूस. पण मी कशाला त्याला दोष देतीये? माझे इतर नवरेसुद्धा त्याच लायकीचे असावेत म्हणून ते अशा मूर्खपणात अडकून घेत आहेत. त्यातल्या त्यात माझे वृकोदर मात्र खरंच शाबित होतात. त्यांनी प्रत्येक वेळी या भेकडाला तंबी दिली होती, पण त्यात आमचे अतिशहाणे, ज्यांनी खरं तर मला जिंकून या घराची स्नुषा केली, ते मध्येच पडतात आणि भीमाला आवरतात. हे काय चाललं आहे का या लोकात? मला तर काहीही समजतच नाही. कधी वाटतं हे सगळे एकजात मूर्ख आहेत आणि मी त्यांच्यात रमलेली आणखीन एक अतिमूर्ख आहे. कोणी म्हणतात हा दैवाचा खेळ आहे. मला बाई काहीही समजत नाही. आपण स्वतः काही चुकीचे निर्णय घ्यावे आणि त्याचे वाईट परिणाम अंगाशी आले की दैवाच्या गोष्टी करायच्या. हा निव्वळ मिथ्याचार आहे. दैव, वचनबद्धता या सगळ्या आपलं अपयश लपवण्याच्या सबबी आहेत असंच मला वाटतं. आणि त्यातही ही पुरुष मंडळी चांगलीच रमतात. द्यूत खेळायला कोणी जबरदस्ती केलेलीच नव्हती. मी त्यांचं इंद्रप्रस्थातील वैभव अनुभवलेलं आहे. ते सगळे माझ्या इतर चार हिंमतवान कर्तृत्ववान पुरुषांनी मिळवलेलं होतं. पण हा मोठा म्हणून तो गादीवर बसणार हे कोणते नियम आले? ज्यांनी मिळवलंय त्याचं त्याला मिळायलाच पाहिजे. पण इथे आमच्या सासूबाईंच्या राज्यात सगळंच विक्षिप्त आहे. एक नामर्द मुलगा केवळ तो काही दिवस आधी जन्मला म्हणून सर्वासर्व कसा होतो आणि जे मिळवतात ते त्याचे प्यादे कसे ठरतात? जर इंद्रप्रस्थाची संपत्ती ह्याने मिळवली असती ना, तर त्याने ती अशा जुगारात निश्चितपणे लावली नसती. फुक्कटची मिळालेली संपत्ती त्यांनी सहजपणे द्यूतात उडवली, हेच खरं कारण आहे.
मला आणखीनही एका गोष्टीचं नवल वाटतं बाई, ते म्हणजे माझ्या भावाचं वागणं, दामोदराचं वागणं. तो एका शब्दानेही या युधिष्ठिराला काही समजही देत नाही. उलट जेव्हा येतो तेव्हा त्याच्या पाया पडतो. हे काय गौडबंगाल आहे ते समजतच नाही. मी मान्य करते की ह्या इसमात काही उत्तम गुणही आहेत. तो प्रेमळ आहे, दानशूर आहे, भावांच्यावर कधी कोणतीही त्याच्या विचारांची बळजबरीही करत नाही, मोठे भाऊ पण म्हणून गाजवतही नाही. राज्य करताना तो न्यायानेच वागतो. प्रजा त्याच्यावर प्रेम करत होती. सगळे ब्राह्मण, बैरागी, ऋषी, साधू त्याला फार मानही देत होते. त्याची भूतदया, त्याचा चांगुलपणा, त्याची व्रतस्थता, सत्वशीलता, वागण्या बोलण्यातील शालीनता, लढताना त्याचं शौर्य, त्याच्यातील माणुसकी, त्याच्यात राज्यातील अपंग, आंधळे, वेडे, मुके अशा सगळ्यांनाच तो मोठ्या प्रेमाने दानधर्म करून त्यांची सेवाही करत असे. आता हा माणूस स्वतःला कंक म्हणून घेतो. कंक म्हणजे काय? कफल्लक. त्याला असं नाव का घ्यावंसं वाटलं हेही मला समजत नाही, परंतु ते नाव मात्र त्याच्या आत्ताच्या परिस्थितीचं तंतोतंत वर्णन करत आहे. एकेकाळी सगळ्या जगाला टमकवणारा हा पांडव आज एका सामान्य अशा राजाचा सेवक झालेला आहे. हे कसलं आलंय दैव? ज्याच्या आज्ञेची वाट पाहणारे असंख्य होते ते मी पाहिलेले आहे, आणि आज हा माणूस विराट राजाच्या आज्ञेची प्रतीक्षा करीत असतो. ही काय अवस्था झाली आहे त्याची. विशेष म्हणजे त्याला त्या अधपताची क्षितीच नाही आहे, जणू काही काही झालेलंच नाही आहे अशा प्रकारे तो त्याचं जीवन व्यतीत करत आहे. मी त्याच्या नवरेपणाची निर्भत्सना केली आणि सांगितलं की यापुढे मी तुझी पत्नी राहिलेली नाही, तेव्हा त्याची काय प्रतिक्रिया होती? तो मला माऊली म्हणून बोलवायला लागला. फार तर त्याच्या मुलाची आई, प्रतिविंध्याची माता म्हणून मला बोलावू लागला. हे सगळं मला समजत नाही. ह्या माणसाला समजणं खरोखरीच फार मुश्किल आहे. त्याचं पुन्हा पुन्हा माझी क्षमा मागण्याचं सुद्धा मला विचित्र वाटतं. ज्याची प्रार्थना सगळे करत तो आता दुसऱ्या राजाची प्रार्थना करतोय. ह्याचं हे असं वागणं मला कोड्यात टाकणारच आहे. आम्ही सगळे खरोखरच दैवाच्या फेऱ्यात अडकलेले आहोत का? हा माझा नवरा खरोखरच त्याच्या आणि आमच्या दुःखाला जबाबदार आहे का? द्रौपदी तिचे विचार स्वतः स्वतःला सांगत होती. अशा रीतीने कीचकवध पर्व विराट पर्व भाग 18वा इथे संपलेला आहे. वैशंपायन सांगतायत, अरे जनमेजया, द्रौपदी विचार करत असते की मी माझ्या आणखीन एका दुःखाबद्दल बोलणार आहे. ते सांगून मी माझं हृदय अगदी हलकं करू इच्छिते. त्यानंतर ती वल्लभाला तिचं दुःख सांगायला लागते. पहा, तू हा हलका व्यवसाय आरंभलेला आहेस जेवण बनवण्याचा. त्यापेक्षा जास्त कष्टी करणारं दुसरं काय आहे? लोक तुला विराटाचा खान सामा म्हणून ओळखणं ह्याच्यापेक्षा जास्त अपमानकारक दुसरं काय आहे? तुझं नाव काय आहे तर वल्लभ. त्या नावानेच तू खालच्या वर्गात फेकला गेलेला आहेस. तुझं काम झालं की तू विराटाच्या बाजूला एक स्वयंपाकी म्हणून बसत असतोस. ते पाहून मला फार दुःख होतं, ते मी तुला कसं सांगू? खरं तर हे सगळं करण्याची काय आवश्यकता आहे हेच मला समजत नाही. ती पुढे वल्लभाला सांगते, तेव्हा तुम्ही हत्तीबरोबर किंवा रेड्याबरोबर कुस्ती करताना तेव्हा राणीवसातील स्त्रिया जोरजोराने हसत असतात आणि ते मला अजिबात आवडत नाही. मला ते पाहवतच नाही हे राणीलाही समजतं, कारण मी फार बेहोश होते जेव्हा तुम्ही त्या अजस्त्र प्राण्यांना फेकून देता. ती कैकईची कन्या माझ्या त्या अवस्थेमुळे बेचैन झालेलीही मी पाहिलेली आहे. तिला कळतं की त्या कुस्त्या मला काही आवडत नाही आहेत. त्या सगळ्या बायका मला मदत करण्यासाठी येतात ना, तेव्हा त्यांना समजतं की मी बेशुद्ध पडलेली आहे. त्या एकमेकींना सांगतात की ही सैरंध्री वल्लभाच्या प्रेमात पडली आहे आणि म्हणून त्या जीवघेण्या कुस्त्या पाहून तिला भुवळ आलेली आहे. त्या एकमेकीत बोलतात, तो वल्लभ खूप देखणा आहे, शक्तिमान आहे आणि आपली सैरंध्रीसुद्धा लावण्यवतीच आहे, त्यामुळे त्यांच्यात काहीतरी असलं पाहिजे असा संशय देखील त्या व्यक्त करतात. बायका त्यांच्या गोष्टी चांगल्याच समजतात. त्या अंदाज बांधतात की ते दोघं एका सुमारास राजाकडे आलेले आहेत. त्या गोष्टींचा त्या तसा अर्थ काढतात. राणी त्यांच्या त्या गप्पात सामील असते आणि माझ्यावर संशय व्यक्त करते की आपला काही संबंध आहे. वस्तुतः ते जरी खरं असलं तरी तूर्तास त्या गोष्टींची वाच्यता होणं आपल्या योजनेच्या दृष्टीने घातकच आहे, असं द्रौपदी भीमाला सांगत असते. द्रौपदी त्याला हेही सांगते की युधिष्ठिराच्या भोंगळ कारभारामुळे मी आधीच त्रस्त झालेली आहे आणि अशांत हा नवीन संशय माझ्या मागे लागत आहे. त्यात आता हा मूर्ख कीचकमध्ये अडमडत आहे. ती भीमाला सांगते, मला आता जगण्याची इच्छाच राहिलेली नाही आहे. अशा जगण्यात काय हशील आहे तुम्ही सांगा बरं. माझा नवरा जो एका रथातून सगळं जग जिंकत होता तो नृत्य करत आहे. हा काय प्रकारचा भोग समजायचा? ज्यांनी खांडव वन अग्नीला मिळवून दिलं तो गाणं शिकवत आहे. मला हे सगळं सहन होतच नाही आहे. आणि हे सगळं का, तर त्या मोठ्याने द्यूत खेळण्याचा उद्योग सुरू केला.
माझ्या आपत्तींना काही अंत आहे की नाही? का हे असंच होत राहणार आहे मला काही समजत नाही आहे. अर्जुनाला त्याचे वळाने भरलेले हात लपवण्यासाठी हातभर बांगड्या घालाव्या लागतात. काय ही दुर्दशा झाली आहे पांडवांची. वीराला जे हातावरील वळ दाखवण्यात अभिमान असतो ते वळ आत्ता त्याला लपवावे लागतात. शूरात शूर मिरवणारा माझा पती आज बायकात बसून गाणी बजावणी करत आहे. हे किती मी सहन करायचं सांग रे वृकोदरा. जो योद्धा सगळीच आयुध चालवण्यात प्रवीण आहे तो आज बायकात बांगड्या घालून आणि कानात मोठ्या मोठ्या आकाराची कुंडलं घालून मिरवत आहे. तसा त्या राणीवसातील बायकात बसलेला आहे. ह्या अज्ञातवासाच्या खेळाचा अंत कधी होणार आहे? अहो भीमदेव, मला अर्जुनाच्या या अवस्थेमुळे रडू फुटतं आणि मी सतत रडत बसते, कारण त्या परिस्थितीला मी काहीच करू शकत नाही. एका सामान्य पुरुषाला सुद्धा अशा प्रकारे बायकांच्या कपड्यात बसणं लाजीरवाणं असतं. मग हे तर कितीतरी मोठे पराक्रमी, त्यांच्यावर अशी पाळी यावी हे कोणतं दुर्भाग्य मी समजावं? मला वाटतं कुंती मातेला यातील काहीच माहिती नसावं. जर त्यांना हे माहिती असतं, त्यांना समजलं असतं तर त्यांची काय गत होईल त्याची मी कल्पनासुद्धा करू शकत नाही. अजातशत्रूचं जुगाराचं व्यसन या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहे. आपले सहदेव बघ, हल्ली ते गुरांचे वैद्य बनून सगळी गुरं पाहत आहेत. त्यांच्यासारखा शूर योद्धा गुरांच्या मागे धावत आहे हे पाहून माझा जीव तुटतोय. ह्या अशा सगळ्या गोष्टींमुळे हल्ली मला झोपसुद्धा येत नाही. काही काही म्हणून सुचतही नाही आहे. आता मला सांगा, त्या सहदेवांनी आणि नकुलांनी काय पाप केलं म्हणून त्यांनी ही कामं करावी? कुठं फेडेल तो अजातशत्रू या सगळ्या पापाची फळं तेच मला समजत नाही आहे. जेव्हा मी सहदेवाला विराटापुढे खाली मान घालून उभा पाहते तेव्हा माझा तोल जातो. सहदेव गुराखी झाला हे मला सहनच होत नाही. कुंती मातेला आपण काय जाब देणार आहात किंवा युधिष्ठिर त्याच्या मातेची कशी समजूत काढणार? वनात आपण निघालो तेव्हा मी पाहिलंय कुंती माता सहदेवाला कशी मिठी मारतात. त्यांना कदाचित माहितीसुद्धा नसेल त्यांच्या ज्येष्ठ पुत्राचे पराक्रम, ज्यामुळे सगळे पांडव देशोधडीला लागलेले आहेत. वनवासात आपण निघालो तेव्हा त्यांनी माझ्यावर सहदेवाची आणि नकुलाची जबाबदारी सोपवली होती. म्हणाल्या होत्या की ते दोघे त्यांचे फार लाडके आहेत, तेव्हा त्यांची काळजी आता मी पाहावी म्हणून. त्यांची ती अवस्था मी नाही केली, पण जाब मात्र मला द्यावा लागेल. सांगा, मी त्यांना कोणत्या तोंडाने जाब देणार आहे? नकुलाचंच पहा, तो जगातील सर्वात सुंदर पुरुष आज घोडे सांभाळत आहे. नाव काय तर ग्रंथिक.
ज्याच्यासमोर कोणताही शत्रू उभा राहत नसोय तो आता घोडे सांभाळतोय. विराट राजापुढे जेव्हा जेव्हा नकुल घोडे दाखवत फिरताना मी पाहते तेव्हा मला लाज वाटते. या सगळ्या परिस्थितीला जो माणूस जबाबदार आहे त्याला मात्र त्याची क्षितीच नाही आहे. तो आरामात रामाच्या बाजूला बसून त्याचं व्यसन चालवत आहे. मला सांगा वृकोदर, हे सगळं पुन्हा पुन्हा नजरेसमोर येत असताना मी कशी शांत राहू? मला सर्वात जास्त कष्ट होतात जेव्हा मला समजतं की आपण सगळे प्रचंड सामर्थ्यवान आहोत, तरीही हे सगळं भोगावं लागत आहे. याला दैवगती म्हणायची की कर्मगती ते मला सांगा. दैवगती सांगून जर कोणी कर्मगती लपवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते मी मान्य करणार नाही. तो सरासर खोटेपणाच होईल. अशा रीतीने कीचकवध पर्व विराट पर्व भाग 19वा इथे संपलेला आहे. भाग 20वा. त्या नालायक जुगारड्या पतीमुळे मी सुदेष्णाची नोकर बनली आहे. त्या सामान्य अशा राणीवसात मला राहावं लागतं आहे. अज्ञातवास माझ्या माथ्यावर लादला गेला आहे. मला त्या दाशांची दया येत असे ज्या आपल्या वाड्यात काम करत असत. आता दैवयोग पहा कसा झाला आहे, कारण मीच एक दासी बनून राहत आहे. मला हा अज्ञातवासाचा काळ कधी एकदाचा संपतो असं झालेलं आहे. सर्वात जास्त त्रास मला होत आहे. यश, विजय, पराजय हे माणसासाठी सदैव लिहिलेले आहेत त्यांच्या दैवात, त्यापासून सुटका नसते हे मी जाणतीये. तरीही मी अशी अपेक्षा करते की हे सगळे अखेरीस चांगल्या समृद्धीत परावर्तितच होईल. तो दिवस खरा आहे. उत्कर्ष आणि ऱ्हास हे आळीपाळीने येतच असतात. माझ्या सगळ्या पतींच्या प्राक्तनात उत्कर्ष असेल तर हे सगळं सहन करण्यास मी नक्कीच तयार आहे. ज्यामुळे यश येतं त्याच कारणाने अपयशसुद्धा येतच असतं. अरे माझ्या भीमा, मला तू मारून का टाकत नाहीस? ते तुझ्यासारख्याला किती सोपं आहे. आजवर किती मोठे मोठे राक्षस तू मारले आहेस, मग मला अगदी एका छोट्या स्त्रीला मारणं तुला कितीतरी सोपं आहे असं मी सांगते, कारण मला आता हा अज्ञातवास सहन होत नाही आहे. असं म्हणतात, जे दुसऱ्यांना मारतात ते प्रायः दुसऱ्याकडून मारले जातात. जे दुसऱ्याला भीक देतात ते कधीतरी स्वतःही भीक मागतात. जे दुसऱ्याला पराजित करतात ते स्वतः पराजित होतात. दैवाला काहीही अशक्य नसतं आणि कोणीही दैवाला आव्हान देऊच नाही. मी त्या शुभ दिवसाची वाट पाहत आहे जेव्हा हा अज्ञातवास संपेल. आणखीन 2 महिने उरले आहेत. ते कसे जात आहेत त्याची चिंता मला खात आहे.
आपल्यावर हा जो प्रसंग गुदरलेला आहे त्यामुळे कुरु घराण्याची सर्व दूर नालस्ती होत आहे. गृहकलहात कुरुवंशाचे लोक जे स्वतःला फार हुशार समजतात ते अडकलेले आहेत हे पाहून सगळं जग आपल्याला हसतंय, सगळे मजेत राहत आहेत आणि आपण मात्र इथे पिचत पडलेलो आहोत. जेवढा विचार करावा ना तितकं जास्त दुःख होतं. मला वाटतं मी माझ्या बालपणी धात्रीचा अपमान केला असेल नकळतपणे, म्हणूनच मला हे सगळे भोग भोगावे लागत आहेत असं वाटतं. कारण कोणतीही गोष्ट विनाकारण होत नाही. आपलं सुख आपलं दुःख आपल्याच कर्माची फळं असतात असं नीतिशास्त्र सांगतं. मी तुला सांगते भीमा, आपण जेव्हा अरण्यात होतो ना तेव्हा मला फारसं वाईट वाटत नव्हतं. कधी कधी मला मजाच वाटत होती, परंतु हे माणसात राहणं आणि ते सुद्धा अशा रीतीने मला फार अवघड जात आहे रे. जो भीम सर्वस्वी माझा होता तो आता एका राजाचा नोकर झालेला आहे. अहो दुर्भाग्य! तो महाप्रतापी धनंजय जो अनेक क्षत्रियांना लोळवत असे तो स्वतःच मुलींमध्ये पडलेला आहे. माणसाला त्याचं भविष्य समजत नाही, त्यामुळे आपण एखाद्या अंधाप्रमाणे जगत असतो. भविष्यातील खाच खळगे समजत नसल्यामुळे आपण धक्के खात खात जगत असतो. कदाचित म्हणूनच दामोदरसुद्धा आपल्याला मदत करू शकत नाही आहे. आपले भोग आपल्यालाच भोगावे लागतात. मला माझे राणीपदाचे दिवस आठवतात. माझ्या पुढे मागे अनंत सेविका सतत माझ्या सेवेसाठी तयार होत्या आणि आज काय तर मीच राणी सुदेष्णाच्या मागे मागे धावती आहे. अरे कौंतेया, हे आणखीन एक दुःख मी तुला सांगितलं. जिने कधी कोणासाठी चंदन सहाणेवर उगाळलं नाही ती आज रोज सुदेष्णासाठी चंदन उगाळत असते. जी कधी कोणाला घाबरली नाही, अगदी तिच्या नवऱ्यांना सुद्धा, ती आज त्या विराटाच्या पुढे गुलामासारखी उभी असते. त्या राजाला माझ्याच हातचे गंध लागतं पूजेसाठी, काय जबरदस्ती आहे पहा. वैशंपायन पुढे सांगतात, अशा प्रकारे आपलं दुःख भीमाला सांगत असताना ती मानिनी रडायला लागते. त्यानंतर ती जे हलते त्यामुळे भीमाला विशेष त्रास होतो. ती म्हणते, जो काही दोष माझा असेल त्यासह मी आज जिवंत आहे तर मला आता मेलंच पाहिजे. वैशंपायन पुढे सांगतात, भीमाला सुद्धा गहीवरून येतं. तो त्याचं तोंड त्याच्या दोन्ही पंजात लपवून अश्रू ढाळायला लागतो. अशा रीतीने कीचक वध पर्व विराट पर्व भाग 20वा इथे आपण संपवणार आहोत.
भाग 21वा. भीम तिला सांगतो, माझ्या बाहुबलाची आणि अर्जुनाच्या गांडीवाची छी थू आहे. जर आमच्या असूनही तुला असुरक्षित वाटत असेल तर. मला अजातशत्रूंनी थांबवलं नसतं तर त्याच वेळी मी भर सभेत त्या मूर्खाची वाट लावली असती. त्यांनी मला खुणेने सांगितलं, असं मी काही केलं तर दुर्योधनाचे जे हेर आहेत त्या सभेत त्याच्याकडून ती वार्ता हस्तिनापुरात जाईल, म्हणून मी गप्प झालो आणि तिथून काढता पाय घेतला. आपले युधिष्ठिर विराटाच्या सभेत कौरवांचे कोण हेर आहेत त्याचा अंदाज घेत असतात. किंबहुना त्यासाठीच तो दरबारात ठाण मांडून बसलेला असतो. द्यूताचा निव्वळ बहाणा आहे. कीचकाची मस्ती उतरवण्यास मला फार वेळ लागणार नाही, परंतु ते जरा जास्त सावधपणे करावं लागेल. तुझ्या भावनिक प्रभावाखाली जर आम्ही गेलो तर आपण सगळे सापडले जाऊ आणि ते चांगलं होणार नाही. आपल्याला पुन्हा वनवासात जायचं नाही आहे. आधीच भरपूर काळ आपला वाया गेलेला आहे. आता आपल्याला फार सावध राहायला पाहिजे. जर मी त्या कीचकाला तेव्हाच ठार मारलं असतं तर ती वार्ता कौरवांच्याकडे निश्चितच गेली असती. आपल्याला हे वर्ष म्हणजे आता काही दिवसच फक्त सावधपणे राहायचं आहे, म्हणून त्या कीचकाला इतर गुप्त मार्गाने ठार मारावं लागेल. तू मला जे बोलली आहेस ते जर त्या इतर तुझ्या नवऱ्यांना सांगितलं तर ते सुद्धा त्याचा खात्मा करण्यास तयारच होतील, परंतु आपल्याला डोकं ठिकाणावर ठेवूनच हे काम करायचं आहे. असे भावना विवश होऊन चालणार नाही. तुझ्या अपमानाचा प्रत्येक वेळी आम्ही वचपाच काढलेला आहे. मग तो राजा जयद्रथ सिंधचा असू दे, दुःशासन असू देत, ह्याचा सुद्धा नाश मी करणार आहे, पण युक्तीने ते करावं लागेल. तुझ्या गंधर्व नवऱ्याने सूड उगवला असं पसरावं लागेल. पण तू असा जीव देण्याच्या गोष्टी कृपया करू नकोस. तू जर गेलीस ना तर मलासुद्धा जगता येणार नाही, म्हणून अशी भाषा नको. फार पूर्वी होऊन गेलेली एक गोष्ट मी तुला सांगतो. सर्जती नावाच्या राजाला एक सुंदर कन्या असते. तिचं नाव असतं सुकन्या. ती भृगु वंशातील ऋषी च्यवनाशी लग्न करते. त्याच्यासह वनात जाऊन राहते. च्यवन मोठा तपस्वी आणि वैराग्यपूर्ण जीवन जगत होता. त्याच्या ध्यानस्थ राहण्यामुळे त्याच्या भोवती मुंग्या वारूळ बनवतात. त्याची पत्नी त्याच्याबरोबर 1000 वर्ष राहते. त्याचप्रमाणे रामाची बायको जान्हवी त्याच्याबरोबर वनात जाऊन राहतेच ना. तिथे तिला राक्षस राजा त्रास देत असतो. हे सगळं तुला सांगण्याचं कारण, जे तुझ्या बाबत होत आहे ते इतर तुझ्यासारख्या तेजस्वी असलेल्या बायकांच्या बाबतसुद्धा आधी झालेलं आहे. हा इतिहास आहे.
अगस्त्य ऋषींची पत्नी लोपामुद्रांचं उदाहरण घे, ते सुद्धा तुझ्यासारखेच आहेत. फक्त तुझ्या बाबतच होत आहे असं आहे असं समजण्याचं कारणच नाही. सावित्रीचं उदाहरण घे, तिने तिच्या नवऱ्याला, तिच्या सासऱ्याला, स्वतःच्या पित्याला अशा सगळ्यांना तिच्या पातिव्रत्याने मोठ्या संकटातून बाहेर काढलेलं आहे. अशी महान बायकांची तऱ्हा आपल्याकडेही आहे. म्हणून तू जसा विचार करतेस तो अयोग्य आहे. फक्त 15 दिवस उरले आहेत अज्ञातवास पूर्ण व्हायला, तेवढ्यासाठी तू घाई करू नकोस. एकदा का हा काळ संपला की नुसती पाहत राहा त्या कौरवांचं काय होतंय ते. ते भीमाचं बोलणं ऐकल्यावर द्रौपदीला मोठा दिलासा मिळतो. ती त्याला म्हणते, मी त्या दुःखाच्या कारणाने रडत होते, परंतु तू त्या महान स्त्रियांची आठवण मला करून दिली आहेस आणि मला धीर आलेला आहे. राणी कैकेयीसुद्धा माझ्या देखणेपणाला घाबरती आहे. ती तिचा नवरा माझ्यापासून दूर ठेवत असते. मी युधिष्ठिराला आता दोष देण्याचं सोडून देईन, त्यात काही अर्थ नाही हे मला आता समजलं आहे तुझ्या सांगण्यावरूनच. परंतु ह्या कीचकाचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. मी एकदा त्याला बजावलं आहे की माझे 5 गंधर्वपती त्याचा नाश करतील, तेव्हा तू त्यातील एक गंधर्व बनून ते काम केलेलं तर मला बरंच वाटेल. त्यानंतर कोणीही माझ्याकडे पाहणारसुद्धा नाही. परंतु त्या मूर्खाला त्याच्या ताकदीचा एवढा गर्व आहे की तो मला म्हणाला की तो माझ्या गंधर्व नवऱ्यांना भीत नाही. तो म्हणतो, असे 100 गंधर्व एका झटक्यात मी मारीन. ते ऐकल्यावर मी त्याला सांगितलं की माझे गंधर्वपती कोणाला मारू इच्छित नाही, पण जर तू मर्यादा ओलांडलीस तर मात्र तुझं काही खरं नाही. ते ऐकून तो नीचात्मा जोरजोराने हसायला लागला. त्याच्या बहिणीने मला त्याच्याकडे दारू आणण्यासाठी पाठवलं आणि त्यानंतर जे घडलं ते तुला माहिती आहेच आहे. त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी मी थेट दरबारगृहाकडे धावण्यास सुरुवात केली. तिथे तुम्ही दोघे होतात. त्या ठिकाणी मात्र सूर्याने नेमलेल्या अदृश्य राक्षसाने त्याला जोराने माझ्यापासून दूर फेकून दिलं आणि हे सगळं सभेत उपस्थित असलेल्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे. एवढं झालं तरी राजाने त्याच्या मेहुण्याला जाब काही विचारला नाही आणि उलट मलाच प्रश्न विचारू लागला. त्याचं कारण मला त्या कीचकाने सांगितलं की राजा विराट गादीवर आहे, कारण त्याला कीचकानेच तिथे बसवलेलं आहे, म्हणून त्याचे सगळे अपराध राजा डोळेझाक करून विसरतो. दरबारातील मानकऱ्यांनी मात्र माझी बाजू घेतली होती आणि म्हणून मी तुला सांगते, जर तू त्याचा जीव घेतला नाहीस तर मी माझा जीव देईन, त्याचं पातक तुला लागेल. एका पाप्याकडे कानाडोळा करणं खऱ्या क्षत्रियाला न शोभणारं आहे हेही तू जाणतोस.
जसे पतीने पत्नीला सांभाळायचं असतं तसंच पत्नीने सुद्धा पतीला सांभाळायचं असतं. ही दुहेरी जबाबदारी असते. हे सगळं मी माझ्या पित्याच्या मांडीवर बसून ब्राह्मणांच्या तोंडून ऐकलेलं आहे. त्या नराधमाने माझ्या कमरेत लाथ मारली ती युधिष्ठिर पाहत होते, पण त्याने मलाच दोष दिला. हे मी कसं विसरेन बरं? तुम्ही सुद्धा पाहत होतात, पण मला सावरण्याच्या ऐवजी तुम्ही कुठेतरी गायब झालात. आपण मला जटासुराच्या हातून वाचवलं आहे हे मी कधीही विसरणार नाही. जयद्रथाच्यापासून तुम्ही दोघांनी मला वाचवलं, पण युधिष्ठिरांनी मात्र त्याला जीवनदान केलं आहे. काय न्याय आहे तुमच्या मोठ्या भावाच्या राज्यात? जर तुम्ही कीचकाचा काटा काढला नाही तर मी विष प्राशन करून जीवच देईन, कारण तुम्हाला माझी गरजच नाही. मग मी का राहायचं? हा विषय हसण्यावारी नेण्याचा नाही आहे, हे मी तुम्हाला निक्षून सांगते आहे. वैशंपायन पुढे सांगतात. असं बोलून ती तिचा चेहरा भीमाच्या छातीत घुसवून रडायला लागते. भीम तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतो. तो तिचा चेहरा त्याच्या हाताने पुसत असतो आणि शेवटी तो समजतो की कीचकाला ठार मारण्याशिवाय आपली पत्नी मानणार नाही. तेव्हा तो तिला आश्वासन देतो की तो कीचकाला ठार मारेल. अशा रीतीने कीचकवध पर्व विराट पर्व भाग 21वा संपलेला आहे.